पाथर्डी तालुक्यातील खांडगाव येथील सद्गुरू इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने दरवर्षीप्रमाणे मंगळवारी देखील स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या हस्ते करण्यात आले, तर प्रमुख मान्यवर म्हणून बालयोगी अमोल महाराज जाधव, सत्यभामा तनपुरे, शिक्षण संस्थेचे सहसचिव आबासाहेब तोडमल, विश्वस्त राजेंद्र पाचे, मुख्याध्यापक कृष्णा तनपुरे, प्राचार्य भास्कर कासार यांच्यासह विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सद्गुरू इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून भारतीय संस्कृती, हिंदू धर्माची परंपरा, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक कार्याचे प्रतीक पंढरीचा पांडुरंग, पर्यावरण आणि आरोग्य याबाबत देखील जनजागृती आणि महापुरुषांच्या जीवन कार्याला उजाळा देण्याचा प्रयत्न या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने या चिमुकल्यांनी व्यक्त केला आहे. शिक्षणाच्या माध्यमातून संस्कृती टिकली पाहिजे, धर्माचा आणि देशाचे संरक्षण करण्यासाठी एकोपा असला पाहिजे. राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून शालेय मुलामुलींनी आपल्या जीवनाची वाटचाल केली पाहिजे, असे आवाहन राष्ट्रीय संत बद्रीनाथ महाराज तनपुरे यांनी या निमित्ताने केले. मुख्याध्यापक कृष्णा तनपुरे यांनी देखील गुणवत्तेच्या माध्यमातून सद्गुरू इंटरनॅशनल स्कूलच्या पटसंख्येत वाढ झाली असून यापुढे देखील गुणवत्तेला प्राधान्य देऊन सुसंस्कृत आणि गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षण संस्था काम करेल, असे तनपुरे सर म्हणाले. पंढरीची वारी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आगमन आणि देशाच्या सीमेवर लढणारा सैन्य दलातील जवान यांच्या कार्याचे कार्यक्रमाच्या माध्यमातून केलेले सादरीकरण प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारे ठरले. सर्वांनीच या चिमुकल्यांच्या स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे अगदी उत्स्फूर्तपणे तोंड भरून कौतुक केले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
श्री क्षेत्र जागृत असणारं संस्थान भैरवनाथ हे इथेच परिसरात नाही, तर संपूर्ण परिसराच्या बाहेर खूप दूरवर कुठल्याही प्रकारचा दंश मनुष्याला न होता संजीवन प्राप्त होतं, अशा प्रकारचं हे तीर्थ आहे, क्षेत्र आहे. आणि शिवाय ते दक्षिणे अभिमुख आहे. तसंच खांडगावला जे मारुती मंदिर आहे तेही दक्षिणाभिमुख आहे. आणि म्हणून दक्षिणेकडे जे मुख असतं ते बऱ्याच अंशाने जागृत अशा प्रकारचं समजलं जातं.
आत्ता जो एकूण आढावा घेतला आदरणीय कृष्णा तनपुरे यांनी, शहराकडे असतो, आमची खेड्यातली मुलं देखील खूप चांगल्या प्रकारचं मेहनत करणारी असतात आणि तोच भाग लक्षात ठेवून एक आदर्श देशसेवक, राष्ट्रसेवक, सच्छील, सुसंस्कारित जीवन जगणारा आदर्श नागरिक तयार होणं ही या संस्थेची भूमिका आहे. बाबांनी आयुष्यभर ते केलं. एक साधा सालकरू हिमालयापर्यंत काय जातो, त्यानंतर जवळजवळ भारत जोडो अभियान ही भूमिका राबवतो आणि अध्यात्माला नुसतं कवळ न घालता अध्यात्म कसं समाजसेवेकडे नेता येईल ही भूमिका तनपुरे बाबांनी केली आणि ती राबवण्याचा आपण प्रयत्न करतो. त्याच्यातला आपण असा कृष्णाला विनंती करील मी की काय पाहिजे असेल ते खर्च कर, संस्था देईल, उरलेले आहेत बाबांचा भक्तवर्ग तोही देईल, पण एक चांगला सुसंस्कारित नागरिक या ठिकाणी निर्माण झाला पाहिजे. आता टाळ्या वाजवा, कारण सुसंस्कार हेच जीवन आहे.
पण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो आणि पूर्ण या ठिकाणी ज्यांच्या जिज्ञासुवृत्ती होती की मुलांची की सर कधी एकदा गॅदरिंग होते, कधी एकदा होते, पालकांची पण उत्सुकता होते. तर आज आपल्या ठिकाणी जो आपलं जे ॲन्युअल फंक्शन आहे, म्हणजे जी गॅदरिंग आहे, वार्षिक स्नेह संमेलन आज या ठिकाणी आपण साजरे करत आहोत. याचा आपल्याला प्रचंड आनंद होत, मला प्रचंड आनंद होत आहे. माननीय सचिव साहेब अनंत महाराज तनपुरे आणि माननीय सहसचिव साहेब आबासाहेबजी तोडमल यांच्या परवानगीने आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांनी तत्काळ या कार्यक्रमाला परवानगी दिली आणि लगेचच आम्ही एक आठवड्यामध्ये मी आणि माझी टीम यांनी या कार्यक्रमाची उत्स्फूर्तपणे अशी तयारी केली. कार्यक्रमाची तयारी करत असताना विद्यार्थ्यांचा आनंद देखील त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता.
आज मी पूर्ण वर्षभराची शाळेतील शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे थोडक्यात प्रास्ताविक करतोय. आपल्या सद्गुरू इंटरनॅशनल स्कूलची जी स्थापना झाली आहे ती जून 2010 साली झाली होती. तत्कालीन प्राचार्य सन्माननीय दहे सर आणि त्याचबरोबर या ठिकाणी काही निवडक त्यांचे शिक्षक वृंद असतील तर यांनी या ठिकाणी सुरुवातीला आपल्या शाळेची या ठिकाणी सुरुवात झाली होती. त्यावेळेस LKG UKG चे वर्ग होते. आज मी तिला सांगायला आनंद वाटतोय की आपल्या शाळेचा जो दांडगा इतिहास आहे या इतिहासामध्ये भरपूर आतापर्यंत शाळेचे माजी विद्यार्थी घडलेत. काही विद्यार्थी आता इंजिनिअरिंगला आहेत, काही डॉक्टर क्षेत्रामध्ये आहे, पण त्या विद्यार्थ्यांचा पाया आपल्या सद्गुरू इंटरनॅशनल स्कूलमध्ये रचला गेला होता आणि याचा मला प्रचंड अभिमान वाटतो. त्याचबरोबर आज मी तिला आपल्या शाळेमध्ये एकूण 220 विद्यार्थी आहेत. हे विद्यार्थी LKG पासून तर इयत्ता 5वी पर्यंत आहेत. मला सांगायला आनंद वाटतो की गेल्या 15 वर्षामध्ये आपण ह्या वर्षी एक रेकॉर्ड केलेला आहे साहेब. रेकॉर्ड असं केलेलं आहे की UKG ला ह्या वर्षी आपल्याकडे 2 तुकडे झाल्या. एकूण 63 विद्यार्थी फक्त UKG मध्ये आहेत, 63 स्टुडंट. त्यामुळे
मिलन व्यासपीठावर उपस्थित बाबा, अक्का, पाचेसाहेब, आबासाहेब, प्राचार्य कृष्णा तनपुरे सर, मुख्याध्यापक मनसी वास्कर, सुखदेव कासार सर, संपूर्ण शिक्षक स्टाफ, सर्वांचं त्या ठिकाणी मी प्रथमतः अभिनंदन करतो. कारण का तुम्ही सरांनी आता एक शब्द वापरला, मुलं सुसंस्कारित हे लहानपणापासून होत असतात. लहानपणी जे संस्कार त्यांच्यावर बिंबवले जातात ते संस्कार त्यांना आयुष्यामध्ये मोठे होण्यासाठी कारणीभूत असतात. विशेष आभार सर्व शिक्षक वृंदांचे मानतो का ती आपली मुलं समजून या ठिकाणी सर्व संस्कार सरांनी आता सर्व प्रास्ताविकामध्ये सर्व वाचून दाखवलं, प्रत्येक तिथीला काय होतं इथं आणि ते संस्कार देत आहे. आणि म्हणून सर्व शिक्षकांच्या ठिकाणी आभार अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मुलांना भावी आयुष्यातील त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. कार्यक्रमाला वेळ होतो, ज्यासाठी मुलं आलेली असतात तो कार्यक्रम महत्त्वाचा आहे.